नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. सभांना गर्दी पण मतांचा शुकशुकाट असलेल्या राज साहेबांच्या इंजिनाला मोठा ब्रेक लागण्याची परिस्थिती ओढावली आहे. राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अधिकृत पक्ष म्हणून मान्यता रद्द होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं राज ठाकरे आणि पराभवामुळे खचलेल्या मनसैनिकांच्या टेन्शनमध्ये आणखी भर पडण्याची शक्यता आहे. मनसेची मान्यता रद्द का होऊ शकते, जाणून घेऊया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. कोणत्याही राजकीय पक्षाची पक्ष म्हणून मान्यता कायम राहण्यासाठी विधानसभा निवडणुकीत किमान एक आमदार निवडून येणं किंवा 8% मतं मिळणं आवश्यक आहे. मात्र हे दोन्ही निकष मनसेने यंदा पूर्ण केले नाहीत. मनसेला या निवडणुकीत केवळ 1.8% मतं मिळालीत. 2014 आणि 2019 निवडणुकीच्या तुलनेत मनसेची यंदा पिछेहाट झाली. 2009च्या पहिल्याच विधानसभेत मनसेने तब्बल 13 आमदार निवडून आणले, तर 2014 आणि 2019 मध्ये केवळ एकच आमदार निवडून आला. तर 2014 मध्ये पक्षाला 16,65,000 आणि 2019 मध्ये 12,42,000 मतं मिळाली होती. मात्र यंदा मनसेला एकूण मतांच्या केवळ 1.8% मतं मिळाली. त्यामुळे पक्षाची मान्यता रद्द होण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. पहिल्याच प्रयत्नात 13 आमदार निवडून आणण्याचा करिश्मा करणाऱ्या मनसेला हे यश टिकवता आलं नाही. 2014 आणि 2019 पेक्षाही मनसेची बिकट परिस्थिती यंदाच्या निवडणुकीत पाहायला मिळाली. त्यामुळे पक्षाची मान्यता रद्द होऊ शकते. पण मान्यता रद्द करण्यासाठी नेमके निकष काय आणि मान्यता रद्द झाल्यास पुढे काय हे देखील जाणून घेऊयात. एखाद्या पक्षाला मान्यता टिकवायची असल्यास निवडणूक आयोगाने घालून दिलेले निकष पूर्ण करावे लागतात. यातला पहिला निकष आहे विधानसभेत किमान एक आमदार निवडून यायला हवा किंवा एकूण मताच्या 8% मतं मिळायला हवीत, किंवा विधानसभेत 2 आमदार निवडून यावेत आणि 6% मतं मिळावीत, किंवा 3 आमदार निवडून यावेत आणि 3% मतं मिळायला हवीत. या 3 निकषांमध्ये बसल्यास पक्षाची अधिकृत मान्यता टिकून राहते. अन्यथा आपल्या पक्षाची मान्यता रद्द का करू नये अशी नोटीस निवडणूक आयोगाकडून पाठवली जाते. मात्र जर पक्षाची मान्यता रद्द झाली तर पुढे काय होऊ शकतं? पक्षाची मान्यता रद्द झाल्यास मनसेचं नाव काढून घेतलं जाणार नाही, मात्र सध्या असलेलं इंजिन हे चिन्ह काढून घेतलं जाईल. त्याऐवजी पुढच्या निवडणुकीत त्यांना दुसरं चिन्ह दिलं जाईल. याखेरीज पक्षावर किंवा पक्षाच्या कार्यपद्धतीवर जास्त परिणाम होणार नाही. एकला चलोरेचा नारा देणाऱ्या मनसेच्या 125 उमेदवारांपैकी केवळ एकच उमेदवाराला 50,000 पेक्षा जास्त मतं मिळाली. याचाच अर्थ यंदाच्या निवडणुकीत मनसेचा सर्वात खराब परफॉर्मन्स पाहायला मिळाला.
त्यामुळेच मान्यता रद्द होण्याची टांगती तलवार मनसेच्या डोक्यावर आहे. आता निवडणूक आयोग यामध्ये नेमकी काय भूमिका घेणार आणि मनसेची मान्यता रद्द होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.